seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात WD जरी दिसत असले तरी त्यांची तीव्रता आता कमी झालेली आहे आणि मान्सून सक्रिय झाल्यामुळे WDंचा प्रभाव राहणार नाही, परंतु मान्सूनचा पाऊस संपूर्ण भारतामध्ये सक्रिय होण्यासाठीची अनुकूल स्थिती दिवसेंदिवस बनत जाईल. आत्ता आपण जर बघितलं तर अरबी समुद्र आणि बंगालचं उपसागर दोन्ही ठिकाणी अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण मान्सूनच्या पुढील प्रवासासाठी तयार झालेलं असल्यामुळे आज मान्सून जवळपास मुंबईपर्यंत येऊन पोहोचला आहे. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अजून कायम असून तेलंगणा, कर्नाटक आणि मुख्यत्वे करून महाराष्ट्र असं त्याचा प्रभाव अजून कायम आहे. मान्सूनच्या वाटचालीचा मॅप जर आपण बघितला तर आज जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि जवळपास मुंबईपर्यंत मान्सून पोहोचला आहे. पुण्याच्याही पश्चिमी भागात मान्सून पोहोचला आहे. परंतु जर पूर्व भारताकडून मान्सूनने अधिक जोरदार प्रगती केली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लवकरच मान्सून दाखल होईल. आता पूर्व भारतातीलही बहुतांश राज्यात मान्सून दाखल झाला आहे. त्यामुळे पुढील मान्सूनची प्रगती आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय असताना खंड पडल्यास त्याचा फार प्रभाव जाणवणार नाही. आपण या मॉडेलमध्ये बघतो की सध्या जी पावसाळी परिस्थिती आहे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह, ती कर्नाटक आणि केरळच्या दरम्यान आणि अरबी समुद्रामध्ये आहे. बंगालच्या उपसागरातही मोठं क्षेत्र आहे, म्यानमारच्या या बाजूने देखील मोठं क्षेत्र आहे, परंतु मुख्य जो पावसाचा प्रभाव आहे तो या भागामध्ये आहे आणि खूप मोठं क्षेत्र या कमी दाबाने घेतलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडतोय आणि हा पुढील किती दिवस राहील याचा अंदाज आपण बघणार आहोत. GFS मॉडेलचा अंदाज जर आपण घेतला तर मुंबईच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र कायम राहणार असून उद्या देखील पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, मुंबईसह ठाणे, पालघर या भागात पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर पुणे, सोलापूर, सातारा या भागातही पावसाळी क्षेत्र उद्या असणार आहे. 28 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाबरोबरच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कायम राहणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाले, परंतु त्याचा प्रभाव विरुद्ध दिशेने असल्यामुळे त्याचा तसा भारतावर जरी परिणाम झाला नाही तरी देखील जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सक्रिय आहे त्याला त्याचा आधार मिळणार आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात पावसाचा जोर 29 तारखेपासून थोडा कमी होईल. विदर्भाच्या दिशेने बंगालच्या उपसागरातील वातावरणामुळे थोडं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. कोकणातही थोडं दक्षिण कोकणात पावसाळी क्षेत्र असू शकतं, परंतु 30 तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे. 31 तारखेलाही थोडा पाऊस महाराष्ट्रात राहील, परंतु विरळ स्वरूपामध्ये, तो दक्षिणी पट्ट्यातच असेल. मी गेल्या 15 दिवसापासून एक गोष्ट सांगत आलो आहे, अतिशय ठामपणे सांगत आलो आहे, महाराष्ट्रामध्ये 1 जूनपासून पावसाळी खंड सुरू होईल. याला खंड म्हणावं की नाही म्हणावं हा प्रश्न आहे, कारण या दरम्यान महाराष्ट्रात मान्सून पोहोचलेला असेल. आपल्याला 2 तारखेलाही पावसाळी खंड दिसेल. कोकणात पाऊस असणार आहे हलक्या स्वरूपात. 3 तारखेलाही खंड सक्रिय राहील. 4 तारखेला देखील खंड सक्रिय आहे. 5 तारखेला थोडं विरळ ढगाळ परिस्थिती जरी महाराष्ट्रात असली तरी देखील थोडे हवामानात बदल होत आहेत. ते म्हणजे बंगालच्या उपसागरात वातावरण बदलेल, अरबी समुद्रातही वातावरण बदलण्याच्या मार्गावर राहील. मात्र 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात आणि भारतात पावसाळी खंड राहणार आहे. उद्या 27 तारखेला ECMWF मॉडेलनुसार कोकण किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र अजून सक्रिय आहे. त्यामुळे पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पाऊस वाढेल. 28 तारखेपासून कमी दाबाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे अगदी विदर्भापासून तर कोकणापर्यंत पावसाळी प्रभाव राहणार आहे. दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, संपूर्ण कोकण यामध्ये पावसाळी स्वरूप आहे. याचा अर्थ या ठिकाणी 28 तारखेपर्यंत मान्सून पोहोचायला हरकत नाही.
29 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात तयार झालेला विशाखापट्टणम जवळचा कमी दाब यदाकदाचित भारताच्या दिशेने झुकल्यास जूनमधला खंड तयार होणार नाही आणि भारतात खूप पाऊस पडेल. मात्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला हे कमी दाबाचं क्षेत्र कोणत्या दिशेने जातं यावर सर्व बाबी अवलंबून असतील. 30 तारखेला आपल्याला विशाखापट्टणमजवळ असलेलं क्षेत्र हे थोडं पूर्व भारताकडे सरकताना दिसतंय आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामधील पाऊस उघडायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरातील सिस्टम पूर्व भारताकडे निघून गेल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी खंडाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. 1 तारखेपासून भारतात मोठा पावसाळी खंड सुरू होतोय. खंड 2 तारखेलाही सक्रिय राहील, मात्र कोकणात ढगाळ परिस्थिती, काही विभागात पाऊस. 3 तारखेलाही कोकण किनारपट्टीला मान्सून सरी सक्रिय राहिल्या तरी महाराष्ट्रात विशेष पाऊस होणार नाही. तीच परिस्थिती 4 तारखेला असेल. 5 तारखेलाही विशेष पाऊस महाराष्ट्रात नाही. 6 तारखेला थोडं मध्य प्रदेश आणि विदर्भात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. 7 तारखेला विदर्भ मराठवाड्यात थोडं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं. हा स्थानिक पावसाचं वातावरण हे लक्षात ठेवा. 8 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 9 तारखेलाही महाराष्ट्रात खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पाऊस सक्रिय होऊ शकतो. महाराष्ट्रात जरी खंड कमी, महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होत असल्यामुळे खंडाचा प्रभाव कमी होईल, परंतु भारताचे इतर राज्य आपण बघतो, गुजरात, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, अगदी तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सर्व भागामध्ये कडकडीत खंड आपल्याला बघायला मिळणार आहे जवळजवळ एक आठवड्याचा. पण महाराष्ट्रात खंडावर थोडा परिणाम आहे आणि याचं मुख्य कारण जे काही आता कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे जे पावसाळी आर्द्रता तयार झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, ती आर्द्रता स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसाचं तयार करेल. या मॉडेलनुसार महाराष्ट्रात या भागात अजून काही दिवस पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि हे पावसाळी क्षेत्र कमी दाबामुळे निर्माण झालेलं आहे. याचा 30 तारखेपर्यंत हलका प्रभाव राहणार आहे. मात्र 1 तारखेपासून आपण अगदी पुढे 1 तारखेपासून पुढे जवळपास 5 तारखेपर्यंत फक्त कोकण किनारपट्टीला पावसाळी वातावरण राहील, इतरत्र भारतात पाऊस उघडणार आहे. मात्र आपण जसं हे क्षेत्र 6, 7, 8, 9 पुढे सरकवतोय तसं पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी क्षेत्र सुरू होतं आहे आणि हे स्थानिक स्वरूपाचं आहे. तेलंगणा आणि महाराष्ट्र हे पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात फार तीव्र अशा प्रकारचा पावसाळी खंड नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो पेरणीचा विषय आहे तो महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे, पुरेशी ओल आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी जसाही वापसा होईल तसा निर्णय घ्यायला हरकत नाही. ज्या विभागात पुरेसा पाऊस नाही, पुरेशी ओल नाही, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा असेल किंवा पूर्व विदर्भातील काही जिल्हे असतील तर त्या ठिकाणी किंवा काही भाग सुटलेले आहेत महाराष्ट्रातले, त्या ठिकाणी पेरणीचा निर्णय घ्यायचा नाही. जोपर्यंत मान्सूनचा पुरेशी ओल देणारा पाऊस होत नाही तोपर्यंत निर्णय घ्यायचा नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण जर नियोजन केलं तर आपल्याला, आणि ज्या विभागात पाणीसाठा तयार झालेला आहे, बोरला पाणी आलं आहे, विहिरीला पाणी आलं आहे, नदींना पाणी आलं आहे, त्या ठिकाणी तर पेरणी करायला काही हरकत नाही. कारण मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. मान्सूनचं वातावरण तयार झाल्यानंतर पेरणीला हरकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील कमी दाब अजूनही सक्रिय आहे. अजूनही पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचं वातावरण कायम आहे आणि हे आज आणि उद्या राहण्याची शक्यता आहे. यामध्ये मुख्यत्वे करून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा प्रभाव अजून कायम राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.